नमस्कार निवडणुकीचा शेवटचा टप्पा येऊन ठेपलेला आहे विरोधक म्हणायचे की विकासावर काही बोलत नाही आणि योग्य वेळेलाच विकासावर बोलायचं असतं त्याने त्याप्रमाणे आज पंधरा तारखेला आमच्या सगळ्यांचा बारा बलतीदारचा जो आपला उमेदवार आहे त्या उमेदवारांची आम्ही आपण आता या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी आपल्या समोर ठेवतो पहिली गोष्ट तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना असलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची नवीन सुशिक्षित पिढी घडावी सुंदर अशी शिवसृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार योग्य जागा बघून सगळ्यांना त्या ठिकाणी येता येईल आणि विद्यार्थ्यांपासून तर मोठ्यांपर्यंत त्या ठिकाणी बघता येईल अशा प्रकारचे एक आदर्श अद्यावत शिवसृष्टी निर्माण करणार नियोजित मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार त्यासाठी काही पथ्य पाळणार सगळंच क्रेडिट आपल्याला मिळावं म्हणून असा भाव आविर्भाव न ठेवता मालेगाव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जी काही तालुके येतात मग देवळा असेल कळवण असेल चांदोड असेल मनमाड असेल नियोजित नामपूर जिल तालुका असेल नांदगाव असेल या सगळ्या तालुक्यांमधले जी काही मंडळी आहेत लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांना विश्वासात घेतल्यानंतर त्यांच्या पुढाकारात एकत्रितपणे आम्ही त्या ठिकाणी मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी प्रयत्न करणार आणि कोणालाही हर्ट होणार नाही सगळ्यांना मोठेपण देत आणि हा आपल्या सगळ्यांचा जिल्हा आहे असा आविर्भाव ठेवणार आणि अधिवेशनामध्ये विचारामध्ये मंत्रालयामध्ये हे सगळे विषय ठेवून मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार नारपार वांजूळपाडा हे जे काही शेतकऱ्यांसाठी मोठ्या पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी मी म्हणणार नाही की मी प्रयत्न करतो माझ्यापेक्षा जास्त अभ्यास माझ्या बाजूला बसलेले निखिल पवार आहेत केन सर आहेत उमराण्याचे विश्वासप्पा देवरे आहेत आणि आदरणीय प्रशांत हिरेंनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास करून ठेवलेला आहे त्यामध्ये ज्या वेळेला सगळे हे निवडणुकीचे सोपस्कार पार पडल्यानंतर विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये मं या आपल्या भागाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी ज्यांचा अनुभव आहे यांना पुढाकार देऊन तिथला प्रतिनिधी म्हणून तिथे मी प्रामाणिकपणाने यांना जे जे काही विषय मंत्रालयापर्यंत शासन धर्मापर्यंत मांडायचे आहेत निधी आणायचा आहे त्या ह्या सगळ्या अभ्यासू मंडळींना घेऊन त्याच्यावर त्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार निधी उपलब्धतेचा प्रयत्न करणार वेळ पडल्यास कोर्टामध्ये दाद मागायची वेळ आली आपला जर काही बाई भाग सुटत असेल वंचित राहत असेल त्याच्यासाठी यांचा सगळ्यांचा अभ्यास आहे मी त्यामध्ये लक्ष घालणार आणि न्यायालयाचे सुद्धा दार ठोकणार आपल्या तालुक्यामध्ये वळवाडे गाव आहे त्या ठिकाणी पाठ कॅनलचा पूर्वी निहामद रोजगार हा मंत्री होते त्यांनी त्या ठिकाणी त्या एकदा भूमिपूजनही केलं होतं भूमिपूजन करून तो जो वळवाडे करज पूर कॅनॉल आहे तो फ्लेक्झिबल पण आहे आणि कमी पैशांमध्ये होतो असाही इरिगेशन डिपार्टमेंटला त्याची नोंद पण आहे सर्वेक्षण पण झालेलं आहे आणि मी म्हणून आदरणीय भारतीताई पवार केंद्रीय आरोग्यमंत्री त्यावेळेला आल्या त्यावेळेलाही तो विषय ठेवला होता त्या पूर कॅनलच्या माध्यमातून अनेक गावांचा फायदा होणार आहेत वळवाडे मोरदड टिपे कंक्राळे करजगवान हाताने टोकडे या सगळ्या गावांचा फायदा होत खाली ज जळकूपर्यंत तो फायदा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार तो शेतकरी या आधी गावांचा पाण्याचा प्रश्न कसा मार्गे लागेल याच्यावर लक्ष केंद्रित करणार शेतकऱ्यांचा कांदा हे प्रमुख कॅश पीक आहे बऱ्याचदा कांद्याच्या बाबतीमध्ये कोणत्याही वेळेला निर्णय घेतला जातो जीवनावश्यक म्हणून त्याच्यावर प्रतिबंध घातले जातात तर कांदा हा जीवनावश्यक कसा नाही चार चार पाच पाच महिने जरी कांदा खातला खाल्ला नाही तरी सुद्धा कुणाच्याही आरोग्यावर अनिष्ट परिणाम होत नाही म्हणून तो जीवनावश्यक वस्तू मध्ये टाकू नये त्यातला जर एक्सपोर्टची मागणी असेल तर ते कायम राहत राहील याच्यासाठी सुद्धा प्रभावी संदर्भाने कांद्याच्या बाबतीमध्ये गोष्टी सरकारच्या की शेतकऱ्यांना विशिष्ट जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या पुढे जर गेलं तर इन्कम टॅक्स लागू करण्याचा विचार शासनाच्या केंद्र सरकारच्या विचारी होता म्हणून शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या मर्यादा न ठेवता त्याच्यावर इन्कम टॅक्स लावू नये आणि अशा प्रकारच्या इन्कम टॅक्सला विरोध करणार ती भूमिका आम्ही त्या ठिकाणी हे त्याचबरोबर मी अपक्ष आहे मला कर्जमाफी याच्यावर ये बोलता येणार नाही परंतु सांगेल शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफीवरील व्याज माफी शेतकऱ्यांची वीज बिल माफी याच्यासाठी कायम कर्तव्य दक्ष राहून त्याचा पाठपुरावा करणार कर्जमाफीसाठी कर्जावरील व्याज माफीसाठी आणि वीज बिल माफीसाठी मालेगाव मध्ये मोठी लोकसंख्या आहे आता जवळपास बारा लाख लोकसंख्या आहे बाजूला देवळा आहे नांदगाव आहे नामपूर आहे ही सटाणा आहे ही मोठी मोठी खेडी आहे आणि म्हणून नाशिक येथे शालीमार जवळ शासनाचं संदर्भ सेवा रुग्णालय आहे आणि ही लोकसंख्येवर अवलंबून असतं आणि या संदर्भ सेवा रुग्णालयाचे जी शासनाची योजना आहे ते हॉस्पिटल आपल्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी ते हॉस्पिटल आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आरोग्य मंत्री ज्या वेळेला आल्या होत्या त्यावेळेला सुद्धा ते केंद्राच्या योजनेतून शासनाच्या योजनेतून द्यायचा त्या बाबतीमध्ये सन्माननीय सुनील गायकवाड आमचा सगळा विषय झालेला आणि त्याचं उदाहरण नाशिक येथे शालीमार हॉस्पिटल शालीमार जो ज्या हॉस्पिटल संदर्भ सेवा हॉस्पिटल तेच ते आहे आणि त्याच्यासाठी पंचवीस ते तीस लाखाची लोकसंख्येची मर्यादा आहे आपली नामपूरची देवळ्याची चांदवडची नांदगावची या सगळ्या लोकांना त्याचा फायदा असा होणार आहे की कि त्या ठिकाणी आता निस्त डिलिव्हरी करायची राहिली छोटंसं ऑपरेशन तरी धुव्याला पळावं लागतं न्यायला सांगतात त्याच्यामध्ये हृदयविकारापासून किडनीच्या उपचारापासून अनेक किचकट आजार आहेत त्या आजारांच्या तपासण्यापासून आणि मोठी मोठी ऑपरेशन त्या हॉस्पिटलमध्ये केले जातात त्या योजनेचा फायदा आपल्या मालेगाव तालुक्यातील सगळ्या जनतेला होणार आहेत मग ते गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांना त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून जे काही वैद्यकीय क्षेत्राशी नर्सिंग असेल ब्लड तपासणी असेल इतर जे काही कोर्सेस आहेत ते कोर्सेस बी त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रातले कोर्सेसचा लाभ त्या ठिकाणी होईल असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचबरोबर मालेगाव हा नियोजित जिल्हा आहे आज नाही तर उद्याला तो करावाच करावाच लागणारी लोकसंख्या आणि त्या बाबतीतल्या या गोष्टी आहेत म्हणून ज्या वेळेला मालेगावचा नियोजित जिल्हा राहील त्यावेळेला एकच छताखाली सगळे प्रशासकीय कार्यालय आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तोही विचार आम्ही केलेला आहे जी सगळी जागा आहे ऑलरेडी जी बिल्डिंग आहे ती प्रशस्त आहे तिचं कन्स्ट्रक्शन आहे तिच्यावरती बांधायला आणि बाजूला जागा ज्या काही कार्यालयांना अडचण येतील तर तेही एकाच जागेवर सगळ्या प्रशासकीय बिल्डिंगा कार्यालय त्या ठिकाणी आणू आणि जेणेकरून ग्रामीण भागातला जो काही शेतकरी मायबाप येतो काही अशिक्षित वर्ग येतो आपले घेऊन त्यांना इकडे जाय तिकडे जाय होणार नाही एकाच ठिकाणी त्यांचे काम मार्गाला लागतील असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे आज मालेगाव मध्ये बस्त्याच्या निमित्ताने लग्नाच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारचं असं काही जास्त त्यांच्याकडे सुविधा नसतात पण ते दिवसभर आल्यानंतर अनेक डायबिटीज जे पेशंट असतात त्यांना नैसर्गिक विधीचे मोठे प्रॉब्लेम असतात तातडीने त्यांना जावं लागतं अनेक माय बहिणी अनेक वृद्ध माणसं यांना कुठेही नैसर्गिक विधीची स्वच्छालयाची व्यवस्था नाही मोसम पासून तर मनमाड पर्यंत मनमाड पर्यंत आणि इकडे साई सेलिब्रेशन मंगल कार्यालयापर्यंत आणि अशा सगळ्या साठी आम्ही एक सुलभ शौचालय नदीला लगत ज्या ज्या ठिकाणी शक्य आहेत चांगल्या जागा आहेत त्या ठिकाणी सुलभ शौचालयाची व्यवस्था करून जे डायबेटीज पेशंट आहेत त्यांना जो त्रास होतो त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू सोमवार बाजार असेल तिथे रस्त्यावर भाजीपाला विकला जातो आजही काही शासनाच्या जमिनी तिथे अधिग्रहण आहे म्हणून त्या ठिकाणी बाजार घाट आणि बाजार ओटे बांधून ट्राफिक कशी मोकळी होईल विकणाऱ्यांची कशी सोय सुविधा होईल आणि भाजीपाला आणि बाजार घेणाऱ्या येणाऱ्यांना लोकांनाही कसा त्रास होणार नाही आणि ट्राफिक कशी आणणार नाही याच्यावर आम्ही सगळे जण बसून शासनाच्या ज्या अधिग्रहण जागा आहेत त्या ठिकाणी बाजार ओठ्यांचा बाजार घाटांचा निर्मितीचा विचार आम्ही ठेवलेला आहे त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू कुशल कारागीर असणार काही गवंडी असतात याच्यासाठी शासनाच्या महाराष्ट्र लेवलला जेवढी विकास कामं होतात त्या विकास कामांच्या विकास निधीतून एक टक्का निधी हा त्या कुशल कारागिरांच्या कारा सेफ्टी इक्विपमेंटसाठी त्यांच्या साहित्यासाठी रिझर्व्ह केला जातो उद्या पाच लाख कोटींचे काम झाले तर पाच हजार कोटी त्याच्यातनं कामगार कल्याणाकडे राखीव असतात आणि म्हणून पाच वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी जवळपास जमा होतात आणि हे दरवर्षी दोन वर्षामध्ये ते साहित्य दिलं जातं ते साहित्य सुद्धा वेळेवर आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आपल्या स्वार्थ हेतूसाठी ते, ते, ते दोन दोन वर्ष एक एक वर्ष लेट न करता कुठेतरी हायवेला खाजगी ठिकाणी ते न देता त्याच कार्यालयांमध्ये दे, त्याच वेळेवर जशी जशी यादी आली जे जे पात्र असतील त्यांच्यासाठी ते वाटप करू स्वतःच्या स्वार्थासाठी ते लावून ठेवणार नाही आणि दोन दोन वर्ष लेट करणार नाही हाही एक विषय या ठिकाणी ठेवतो होमगार्ड आणि एस टी ड्रायव्हर यांच्या बाबतीमध्ये काम कमी आपलं दान कमी पगार कमी आणि काम जास्त आणि रिस्क जास्त आणि त्या तुलनेमध्ये इतर डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांना जे पगार दिले जातात तेवढे पगार ह्या यांना नाहीयेत वास्तविक यांना बघता रिस्क जास्त आहे धोका जास्त आहे काम जास्त आहे आणि पगार आणि दाम कमी त्यांच्याही मागण्या आहेत होमगार्डांच्या आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मागणींचा विचार करून त्यांच्यासाठी त्या अनोख्या पद्धतीने अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये शासन दरबार शासन दरबारी मांडून शासनाचंही लक्ष त्यांच्याकडे केंद्रित करू आणि अनेक वर्षापासून एस टी कर्मचारी होमगार्ड उदासीन आहेत त्यांची उदासीनता कमी करून त्यांच्या मूलभूत मागण्या कशा त्यांच्या पदरी पडतील याच्यासाठी खंबीरपणाने पाठपुरावा करू अशा भगिनी अंगणवाडी सेविका आहेत नर्सेस आहेत यांच्याही बाबतीमध्ये आंदोलन झाली जे आंदोलन होत असताना काही ठिकाणी त्यांची दखल घेतल्या गेली काही ठिकाणी अजिबात दखल घेतल्या गेली ते त्या ठिकाणी मुंबई पर्यंत गेले त्यांच्या पर्यंत पण आले त्यांचाही विचार त्यांच्याही मूलभूत जे पगार आहेत ज्या मूलभूत मागण्या शासन दरबारामध्ये प्रभावीपणाने ठेवेल हे या ठिकाणी ठेवतो गाळ काही ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या तालुक्यामध्ये गाळण्यास असेल मालेगावचा भुईकोट किल्ला असेल आणि कवळयाण्यातील राजवाडा असेल असे काही ऐतिहासिक स्थळं आहेत कंकराळे वगैरे आदी ठिकाणी तर त्या त्या ठिकाणी सुद्धा पर्यटन विकास करून शहरातील विद्यार्थ्यांना एक मनोरंजन होईल रविवारी ते तिकडे जात राहतील आणि तेथलीही पर्यटन व्यवस्था पर्यटन विकास झाल्यानंतर तेथेही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराला चालना मिळेल त्या भागाचाही विकास होईल दळणवळणाचाही विकास होईल अशा पद्धतीने ऐतिहासिक स्थळांचा देखील त्या ठिकाणी विचार करू अलीकडे कर बघितलं देशी वृक्षांची हानी होत चाललेली मोठ्या प्रमाणामध्ये वसुंधरा अडचणीत आलेली आहे आणि निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे रा झालेला आहे वृक्षांचा आणि म्हणून मागे आम्ही बाराबलदार मित्रमंडळाच्या माध्यमातून दोन तीन ठिकाणी देशी वृक्ष लागवडी केल्यात दरेगावच्या टेकडीवर लागवडी केल्या त्याच धर्तीवर गाव पुसाला स्मशानभूमीमध्ये बारा बलुतेदार आणि सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जेवढी देशी झाडं लावून हरियाळी वाढवता येईल निसर्गाचं वसुंधराचं संवर्धन करता येईल त्याच्यावरही आम्ही लक्ष देणार आहेत आणि तोही उपक्रम आम्ही हाती घेणार शहरी भागामध्ये ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे विशेष करून मोसम फुलावा अनेक वर्षापासून लहान लहान बालक कोणीही एकटं सोडू शकत नाही कुठलीही माता भगिनी विद्यार्थीला आपल्या मुलाला अशा प्रकारची त्या ठिकाणी वाहतुकाची कोंडी होती त्यासाठी जो पदचारी मार्ग आहे शिर्डीने किंवा हे डायव्हर्ट करून अंडरग्राऊंड गटारीच्या बाबतीमध्ये जर क्रॉस करून चांगल्या आर्टिकेट करून डिझाईन करून आणि कशी ती ट्रॅफिकची कोंडी मोकळी होईल याच्यावर विचार आम्ही करणार आहे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता गँग या सगळ्या गोष्टींचा या सगळ्या जरा प्रादुर्भाव वाढलेला आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेसाठी मालेगाव पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करून दाबाडी सोयगाव कलेक्टर पट्टा बायगाव निळगवां मनमाड चौकुली येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन निर्मितीसाठी पाठपुरावा करून जेवढ्या पोलीस चौक्या वाढवता येतील आणि जनतेच सुरक्षा व्यवस्था करता येईल वाढवता येईल आणि कायदा आणि सुव्यवस्था कशी सक्षम राहील याच्यासाठी देखील प्रयत्न करू अशा पद्धतीने अनेक विकास कामं या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे ती आपल्या समोर हा विकास वचननामा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे मालेगावच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये प्लास्टिक उद्योग आहे तिकडे संचा उद्योग आहेत टेक्स्टाईल उद्योग आहेत त्याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने विजेचा प्रश्न असेल त्यांच्यानंतर काही केंद्रीय शासनाचा सबसिडीचा लाभ मिळून त्यांच्यासाठी आर्थिक भाग भांडवल उभं करण्याचा विषय असेल काही योजनांचा फायदा देण्याचा विषय असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत ते टेक्स्टाईल युनिट असेल संचावाले काही युनियन असतील त्यांनी ज्या ज्या वेळेला हात मारली त्या त्यावेळेला त्यांच्या हाकेला होकार देत त्यांच्या समस्या केंद्र सरकारकडे शासन सरकारकडे जिथे जिथे रोजगाराची निर्मिती होण्यासाठी टेक्स्टाईल वगैरे जे काही उद्योग आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेती उद्योग शेती उद्योगामध्ये प्रदूषण पण नसतं शेतकऱ्यांनाही दोन पैसे उभे राहतात प्रक्रिया वेळी चालू होतात त्याच्यातून छोटे मोठे उद्योग उभे राहतात रोजगार उभा राहतो त्याही उद्योगांवर कांद्याची पावडर असेल मक्याची स्टार्च फॅक्टरी असेल उसाच्या बाबतीमध्ये जसं दोंडायचा इथेनॉल प्रकल्प इथेनॉल इथेनॉल प्रकल्प याही बाबतीमध्ये निखिल पवार असतील सुनील भाऊ असतील आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेल्या ज्येष्ठ मंडळीचा जितका चांगल्या चांगला, चांगला मालेगावचा विकास करता येईल तेवढा विकास करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू जो जो विकास नामा आम्ही घेतलेला आहे तो विकासनामा आपल्या सगळ्यांच्या समोर हे करू आणि कायद्याला अधीन राह आणि काही वेळेला जनतेच्या याच्यासाठी जी काही विजेचं खाजगीकरण केलेलं आहे एम आणि एमपीसीएल कंपनी आणलेली आहे आणि त्यांनी जी दर महिन्याला गरीब लोकांना पाचशे ते सातशे रुपये विजेचं बिल जास्त येत आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी सुद्धा कायद्याचा शासनाचा सत्तेमध्ये आल्यानंतर जो काही शासनाचा आणि सत्तेचा उपयोग करून घेता येईल आणि एमपीसी कंपनी इथून कशी काढता येईल आणि जनतेला कसं योग्य ते वीज बिलं देतील चांगली सुविधा कशी मिळेल विजेच्या बाबतीमध्ये तोही विचार आमच्या विचाराधीन आहे त्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील राहू असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आपला जाहीरनामा घेऊन या निवडणुकीमध्ये समोर आलेले आहेत त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का कसा जास्तीत जास्त फायदा होईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि प्रामाणिक प्रयत्न करू प्रशासकीय पारदर्शकता निर्माण करून गतिमान प्रशासनाची अंमलबजावणी करणार जो काही विकास कामांचा दर्जा आहे जो खालवलेला आहे तो त्याच्यावर बाकी काटेकोर लक्ष देऊन त्याची एक विशिष्ट समिती तयार करून कोण कॉन्ट्रॅक्टर काय कॉन्ट्रॅक्टर त्याचं इस्टिमेट किती या सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन जसं सुनील आबा गायकवाड त्यांच्या वार्डामध्ये आजही विकास कामांचा दर्जा टिकून आहे मार्केटमध्ये आजही कॉन्क्रिट प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा चौदा वर्षापासून कॉन्क्रीटची गुणवत्ता केलेल्या कामाची साक्ष त्या ठिकाणी देते जिथे सच्चाई आहे तिथे अच्छाईची साक्ष आहे अशाच पद्धतीचे काम सगळ्या मालेगावमध्ये कसे होतील याचाही विचार त्या ठिकाणी ठेवू मालेगाव महानगरपालिकेचा जो काही आर्थिक विषय आहे पाणी पट्टी महाराष्ट्रामध्ये कुठे एवढी जास्त पाणी पट्टी नाही निखिल दादांनी ते आंदोलन छेडलेलं आहे आणि मग ते पण जनतेवर कशी जास्त त्याची गदा येणार नाही जनताची लूट कशी होणार नाही जनता त्रस्त कशी होणार नाही याच्यावर विचार विनिमय करून अभ्यासू पद्धतीने पत्र चांगले आहेत म्हणून मालेगावचे जे आपल्या पश्चिम पट्ट्यामधले मुस्लिम भागामधले आपल्या भागामधले अनेक चांगले खेळाडू अनेक चांगले कलाकार आहेत त्यांच्या कला, कला गुणांना कसा वाव मिळेल आणि त्यांच्या कौशल्यात त्यांचंही नाव आणि मालेगावचंही नाव कसं मोठं होईल त्यांच्या गुणवत्तेला कसं प्राधान्य मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू याही गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करू त्याचबरोबर कामगार न्यायालय न्यायालय ग्राहक संरक्षण न्यायालय तसेच धर्मदाय उप आयुक्त कार्यालय सार्वजनिक सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय मालेगाव का आणण्यासाठी मालेगाव ते आणण्यासाठी पाठपुरावा करू तसंच गिरणा डॅम अनेक आदिवासी माय तो विषय होता डॅम हा मासेमारी उद्योग होता हा आदिवासी भुई आणि सगळ्या कोळी बांधवांसाठी होता आणि म्हणून त्याही ठिकाणी कुठलंही टेंडर झालं नाही कुठलेही प्रोसिजर राबविला गेला नाही डायरेक्ट कलकत्त्याच्या व्यापाऱ्याला दिल्या गेलं आणि हजारो आदिवासींच्या अर्थातला जो त्यांच्या रोजीरोटीचा मासेमारीचा उद्योग होता तो घास खाल्ला गेला त्याच्याही बाबतीमध्ये जे आंदोलन शेललं गेलं हजारो आदिवासींची रोजीरोटी क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वतंत्र ब्ल्यू प्रिंट सादर करणार अभ्यास महानगरपालिके वास्तविक बाबासाहेबांनी किंवा निखिल दादांचा मुद्दा होता आम्ही तर त्या बाबतीमध्ये विचार केलेला आहे त्यांनाही महानगरपालिकेमध्ये अभ्यास आहे आणि त्यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वातंत्र्य ब्ल्यू प्रिंट सादर करणार त्याच्यानंतर आम्ही बारा देखील आपण आहे अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंचाहत्तर बहात्तर हजार जागा सरकारी भरती होत्या स्पर्धा परीक्षेच्या बारा बलुतीदारच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आयोजन केलं आणि त्याचा परिपाक असा झाला की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये किंवा पाच दहा पोलीस कधी पास झाले नाही पण मला सांगायला अभिमान वाटेल त्यांचे सराव पेपर सोडून घेतले पुण्याहून पेपर आणलेत ह्याच राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूल मध्ये अतिशय सुंदररीत्या त्यांच्याकडनं ते सराव पेपर सोडून घेतल्यामुळे आणि मार्गदर्शन शिबिर सलग नऊ नऊ तासाचं तीन चार कुठे कुठे रोजगार उपलब्ध आहेत सुशिक्षित बेरोजगारांना कुठे संधी आहेत जे मार्गदर्शन करतात त्यांना या ठिकाणी बोलवून आणि आपल्या तालुक्यातल्या सुशिक्षित रोज बेरोजगारांना जिथे नोकरीची संधी उपलब्ध राहील त्यांचे सुद्धा शिबिर आणि मार्गदर्शन या ठिकाणी केले जाते स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा विषय असेल आता म्हणजे पक्षी कमी झालेत काही काही ठिकाणी स्मशानभूमीची खूप उदासीनता आहे तिथे सुंदर झाडांचं देशी झाडांचं लागवड करून तिचं सुशोभीकरण कसं होईल याही बाबतीमध्ये आम्ही लक्ष त्या ठिकाणी ठेवणार आहोत असे अनेक मुद्दे घेऊन हा आपला जाहीरनामा आपल्या समोर मालेगावच्या जनतेच्या साठी आम्ही या ठिकाणी आणलेला आहे तो आपल्याकडे पुन्हा सुफूर्द करतो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शैलीमध्ये एक एक मुद्दा मालेगावकरांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्या सगळ्या चॅनलना विनंती करतो एवढ्या व्यस्त व्यवस्थेमध्ये सुद्धा असताना तुम्ही सगळे चॅनल धारक या ठिकाणी की एक वेळेला मार्केटमध्ये जशी संधी दिली त्या संधीचं सोनं करत मार्केटचा सर्वांगीण विकास केला आणि पालट केला ऐतिहासिक कामं केली तशीच कामं मालेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे सगळे जे आहेत आम्ही सगळे आंदोलनामधून चळवळीमधून पुढे आलेले माणसं आहोत सगळ्यांनी चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे सत्ता नसून सुद्धा गरीबांना न्याय दिलेला आहे शासनाला प्रशासनाला वेटीच धरलेला आहे जे सत्तेवर असून त्यांनी गरीबांना न्याय दिलेला नाही ते न्याय देण्याचं काम सुनील आबा असतील गुलाबजी पगार यांनी आवाज उठवलेला आहे सन्मान्य निखिल दादांनी आवाज उठवलाय मी आता दोन्ही हात ज्यांचे गेलेत खडकीचा असेल नागेश मोरे कॅन्सर रुग्ण असतील रमाई योजनेचे अनेक पीडित ज्यांच्यावर अन्याय होत होते शेतकऱ्यांचे पैसे मिळत नव्हते त्याच्यावर आंदोलन केलेत सत्ता नसताना सुद्धा पब्लिकला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे पब्लिकची सेवा केलेली आहे ज्या ज्या वेळेला त्या त्या वेळेला सगळ्यांच्या समोर पब्लिकच्या पुढे स्वतःचे जीव धोक्यात घालून आणि जनतेची सेवा केलेली आहे म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला आपल्या या माध्यमातून आम्ही जनतेला माय बापांना विनंती करतो की तुम्ही या बारा बुलदारच्या जय जय रिक्षा बोला या विरोधकांकडून जो मुख्य मुद्दा आहे लाडकी बाई काही शिल्लक राहिलं नाही तर आता लाडकी बहीण हा मुद्दा या ठिकाणी प्रकाशाने पुढे आणला जातो गेल्या तीन चार महिन्यामध्ये पंधराशे रुपयाप्रमाणे प्रमाणे लाडकी जे काही दिलं आपले <coughs> मुस्लिम नगर सेवक आहेत दिलावर यांनी सावित्रीबाई फुले यांच्या नावाने एक महिलांसाठी स्वतंत्र असं गार्डन या मारेगाव मध्ये किदवे रोड ला त्यांनी निर्माण केलं होतं कालांतराने तिथं व्यवस्थित त्या ठिकाणी राखली केली आणि त्याचबरोबर त्याच धर्तीवर मी या बजरंग कॉलेजच्या परिसरामध्ये एक स्वतंत्र असं महिलांसाठी जिम आणि गार्डनची निर्मिती त्या ठिकाणी करतोय आणि असेच अनेक गार्डनची आवश्यकता माझ्या मात माता भगिनीसाठी आवश्यक आहे धन्यवाद आणि सग... <laughs> मालेगाव हे सगळ्या जाती धर्माचं शहर आहे आणि या, या शहरामध्ये सगळी जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात त्या मालेगावच्या शांततेला कसा गालबोट लागणार नाही शांतता एकता हिंदू मुस्लिम भाईचारा आणि राष्ट्रीय एकात्मता कशी जोपासली जाईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रामाणिक प्रयत्न करून मालेगावची एकात्मता जोपासू हाही शब्द मी आजच्या प्रसंगी देतो